विजय झाले तर आपली पहिली भावना काय?
भावनिक प्रश्न विचारलाय. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा या मतदारसंघातून लोकसभा निवडणूक मी लढवली आणि त्याची मतमोजणी आज होती 4 जून रोजी, ती पार पडली आणि काही क्षणापूर्वी मला विजयी झाल्याच्या दाखला सर्टिफिकेट मला त्यांनी दिलेले आहे. भावना म्हणजे एकच मला असं वाटतं, मी काय पहिल्यांदाच निवडणूक लढलो आणि जिंकलो असं नाही, अनेक निवडणुका लढलो आणि जिंकलोही आहे. पण या निवडणुकीच्या निमित्ताने मला सांगावं असं वाटतं, भारतीय जनता पक्षाचे जे विरोधक आहेत त्यांना ही निवडणूक आत्मपरीक्षण करायला लावणारी आहे. पर्टिक्युलर रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ लोकसभेच्या निवडणुकीच्या विषयाबद्दल आत्मपरीक्षण करायला. जे काय बोलत होते नेते मंडळी यायचे प्रचाराला, त्यांची भाषा, त्यांची आमच्या नेत्यांवर, PM व अन्य लोकांवर केलेली टीका, ते जर पाहिलं तर वैचारिक पातळी आमच्या विरोधकांनी गमावलेली आहे असं मला स्वतःला वाटतं. जनतेची दिशाभूल करायची, जसं आम्हीच निवडणूक निवडून येणार आहोत असं भासवण्याचा प्रयत्न झाला, पण गेल्या 10 वर्षामध्ये खासदार जे होते त्यांनी रत्नागिरी सिंधुदुर्गसाठी काय योगदान दिलं विकासाच्या बाबतीमध्ये, रस्ते, पाणी, वीज, शाळा, आरोग्य या अम्युनिटीबद्दल, नागरी सुविधाबद्दल काय केलं हे सांगून मतं मागायला पाहिजे. पण फक्त मोदीजी, अमित शाह, देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करायची, नारायण राणेवर टीका करायची आणि मतं मागायची, त्यांना मतदारांनी योग्य धडा शिकवलेला आहे, आत्मपरीक्षण करायला लावलेलं आहे. आणि म्हणून मी सांगेन, या निवडणूक मी लढलो, मी जिंकलो, याचा मला आनंद आहे. या निवडणुकीत दोन्ही जिल्हाध्यक्ष श्री सावंत रत्नागिरी आणि तिकडचेही सावंत, दोन्ही जिल्हाध्यक्ष, सगळेच पदाधिकारी दोन्ही जिल्ह्यातले, यांनी फार मेहनत घेतली, परिश्रम घेतले आणि त्यांनी हा विजय खेचून आणलेला आहे. त्यांचाही मी आभारी आहे. या निवडणुकीत निलेश नितेशनी पण अतिशय चांगलं काम केलं, दोन्ही जिल्ह्यात केलं, त्याचप्रमाणे अन्य पदाधिकारी यांनीही केलं आणि म्हणून या सगळ्यांचा मी अतिशय ऋणी आहे. मी निवडून येण्यासाठी या सर्वांनी दिवस रात्र परिश्रम करून मला विजय मिळवून दिला, त्याचा मला आनंद आहे. आणि मी स्वतः कटिबद्ध आहे की जो मला दाखला दिला ती माझी जबाबदारी आहे. लोकप्रतिनिधी म्हणून मला दाखला दिला ती माझी नैतिक जबाबदारी आहे की खासदार म्हणून या मतदारसंघाच्या लोकांच्या विश्वासाला मी पात्र ठरेल, त्यांना अपेक्षा असलेलं काम मी करू शकेन, हा माझा विश्वास वाटतो. लोकांनी विश्वास ठेवला तो मी सार्थकी लावेन असं मला स्वतःला वाटतं. आणि त्याचप्रमाणे मला सांगू वाटतं, भविष्यातही विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. अब की बार विरोधकांना धडा शिकवीन, आप धडा शिकवीन. त्याच्या ऐकून घ्या, माझं वाक्य नाही, कॉमा आहे मध्ये, कॉमा आहे. तर तो असा काही विरोधक, काही आप्त, काही सहकारी, काही अलायन्समधले मित्र, या सगळ्यांचं कामकाज जे आहे ना ते नांदा सौख्य भरेला शोभणारं नव्हतं. म्हणजे सोबतच्या विरोधक ठीक आहे, विरोधक विरोधक, त्यांना विरोधक लोकशाहीतल्या विरोधकाची भूमिका विरोधकांना माहीत नाही, उद्धव ठाकरेला नाहीच नाही. शिव्या देण्यापलीकडे त्या माणसाला काही येतच नाही. कुठलंही काम कार्य मुख्यमंत्री झालं बाबा एवढं विधायक कार्य केलं, Maharashtra चा GDP वाढवला, पर कॅपिटा इन्कम वाढवला, सुविधा, शिक्षणाचा दर्जा वाढवला, आरोग्य, हे काही सांगत नाही. फक्त मोदींना, अमितभाईंना, नारायण राणे, देवेंद्र यांना शिव्या फक्त. याचं फळ म्हणजे सत्ता तर नाही, परत एकदा आमच्या भारतीय जनता पक्ष मोदी साहेबांची सत्ता देशात आलेली आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो, अमित शहा यांचं अभिनंदन करतो. तिसऱ्यांदा सत्ता आली, तिसऱ्यांदा पंतप्रधान माननीय मोदी साहेब बसणार आहे. म्हणजे याची फजिती झाली, त्यांनी आता तोंड बंद करावी, नाहीतर जिथे बाहेरगावी गेले तिथेच राहावं. इथलं कलुषित वातावरण करू नये असं मला वाटतं. आणि म्हणून येणारी विधानसभा आहे म्हणा, आता कुठे जाणार? ज्या पद्धतीने आमच्यावर टीका केली त्याची परतफेड होईल आणि ज्यांनी दगाफटका दिला त्याचा प्रत्यय आणून दिला जाईल.
दादा, उमेदवारी दाखल केल्यापासून ते निकाल लागल्यापर्यंत आपल्याला विजयाची खात्री होती का?
100%.
नंबर 1. नंबर 2, आपण आता बोलताना बोलता की काही सौख्याने तुम्हाला त्रास दिलाय, त्यात ते कोण आपण सांगू शकता का?
नाही नाही, काय नाही, ते सांगायचं इंटू ब्रॅकेट आहे.
पण अंदाज कोण आहे? अंदाज काय, तुमचा रोष कोणावर आहे नेमका?
नाही नाही, इथे कोण असलेला रोल नाहीये, तो सांगायचा नसतो.
हा,
त्यासाठी ना जेव्हा संधी येईल तेव्हा त्यांना दोष दाखवायचा असतो, पक्षाच्या अंतर्गत असले तर.
अच्छा, मग तुम्हाला काही जणांनी दगा देण्याचं काम केलं आहे तुम्हाला असं म्हणायचं ते? तुम्हाला काही जणांनी दगा देण्याचं काम केलं.
मला दगा कोणी देऊ शकत नाही.
पण बीजेपीच्या उमेदवाराला पाडायचा प्रयत्न झाला.
सौख्याकडून, तुमच्या महायुतीकडूनच का दादा?
सर
दादा
मला असं काय म्हणायचं नाही, मला Marathi चांगलं कळतं. तो झाला कोणी काय कधी, नो कॉमेंट.
शोध घेणार त्याचा, शोध घेणार भविष्यामध्ये.
हा, आता उगाच शब्द सोडला, तुम्ही अभ्यास करावा म्हणून सोडला.
हा,
सर
अच्छा.
कुठे आहात आपण?
ठीक आहे.
नमस्कार.
RATNAGIRI जिल्ह्यात महत्वाचा एक प्रश्न म्हणजे विमानतळ. खूप वर्ष झाली आहेत विमानतळाचा प्रश्न प्रलंबित आहे. आपण आता जिल्ह्याचे खासदार म्हणून आलेले आहात, या दृष्टीने आपण त्याचा पाठपुरावा करणार का?
नक्कीच आपल्या अपेक्षेची पूर्तता करणार. पहिला एक हायवे, दोन पिण्याचा पाण्याचा प्रश्न, तीन एअरपोर्ट, चौथा इंडस्ट्री, हे माझे क्रम आहेत.
दादा, आपण अनेक वचनं दिली होती ह्या निवडणुकीमध्ये. आता आपण आता खासदार झालात, आपण सुरू आता आपण बोला, एअरपोर्ट आहे, पाणी आहे, रस्ते, मुंबई गोवा महामार्ग, असे अनेक विषय आहेत.
काय वचनं दिली? नाही नाही, काय वचनं दिली? आता पण बोलतो ना मी, वचनं नाही त्याला, मी आता बोलतो.
हा तेच. अच्छा, हा
खासदार निवडून दिलात मी हे करीन, आताही बोलतो मी करणार म्हणून प्राधान्य.
दादा पुन्हा मंत्री म्हणून शपथ घेणार केंद्रात?
ते मला माहिती, ते
सर
तुम्हाला वाटते दादा पुन्हा
पक्षाचे
सर
मंत्री व्हावं?
नाही नाही, ते वाटत बिटत मी स्वप्न पाहत नाही.
RATNAGIRI
पक्षाची जबाबदारी पक्षाकडे. मी मंत्रीपद मिळेल अमुक म्हणून का निवडणूक लढवलेली नाही. पक्षाने जबाबदारी दिली, मी पार पडलेली आहे.
सर, RATNAGIRI जिल्ह्यात सक्रिय कार्याला कधीपासून सुरुवात करणार?
उद्यापासून, आतापासून हे कार्यच आहे तुम्हाला उत्तर देणं.
जनतेसाठी तुम्ही केव्हा उपलब्ध?
आजही उपलब्ध. आता जाताना कोणी काय घेऊन येईल मी सांगणार, मदत करणार. माझा PA आहे, स्टाफ आहे सगळा.
पर आप जो अभी आपकी जीत हुई है, आप किसे श्रेय देना चाहते हैं?
हाँ,
किसे श्रेय देना चाहते हैं?
श्रेय में माननीय हम हमारे देश के पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी जी पंतप्रधान, इनको श्रेय देना चाहता हूँ. माननीय हमारे होम मिनिस्टर अमित भाई शाह, इनको श्रेय देना चाहता हूँ. तीसरे नड्डा जी और चौथा देवेंद्र फडणवीस.
आपके जो प्रतिस्पर्धी है उनको कोई मैसेज देना चाहेंगे आप?
किसको?
आपके प्रतिस्पर्धी उनको कोई मैसेज देना चाहते हैं?
मैं अभी अभी Marathi में दिया उनको. आने वाले चुनाव विधानसभा है ना, जिस तरह से हमारे ऊपर, हमारे नेताजन के ऊपर जो जिस तरह से क्रिटिसाइज किया, तो आने वाले चुनाव में हम उसकी परत फेट करें.
दादा,
आपने कहा था कि दो या 2.5 लाख वोटों से आप जीत के आएंगे, लेकिन उतना फर्क नहीं दिखाई दिया, क्या कारण हो सकता है?
हाँ, कारण कुछ नहीं है, चुनाव में बोलना पड़ता है उत्साहित करने के लिए कार्यकर्ता को, और जो मिले हैं ना वो 2-3 लाख से भी ज्यादा है. जो देश का जो और Maharashtra का रिजल्ट आप देखेगा ना, तो ये 53-54 हजार जो भी है ना, वो 3 लाख से भी ज्यादा है.
सर, RATNAGIRI जिल्ह्यात सर
दादा, आपल्यासमोर आता दोन मोठे कोकणच्या दृष्टीने, एक मुंबई गोवा रखडलेला मुंबई गोवा महामार्ग, नंबर 2 कोकण रेल्वेचा इलेक्ट्रिफिकेशन झालेलं आहे, दुहेरीकरण रखडलं असल्यामुळे आता अनेक गाड्या 7-7 8-8 तास आणि उशिरा होते. आपल्यासमोर एक मोठं चॅलेंज आहे. तर दोन गोष्टी.
मला चॅलेंज बिलेंज काय नाही. मी एवढे वर्ष काम केलंय, मला सगळा कसे प्रश्न सोडवायचा चांगला अनुभव आहे.
ओके, समोर
त्या माझ्या अनुभवावर कोणी शंका घ्यायचं काय कारण नाही. मला जे प्राधान्याने मी काढलेले विषय आहेत ते प्राधान्याने मी सोडवतो.
रत्नागिरीचा त्याला महत्वाचा काय विषय आहे तुमच्या समोर?
मी बोललो ना, पहिला म्हणजे रोडचा, दुसरा म्हणजे पाण्याचा, तिसरा म्हणजे मी एअरपोर्टचा, असे मी 3-4 विषय काढलेत, ते प्राधान्याने घेणार.
दादा आता दर 2 महिन्यांनी किंवा महिन्यांनी दादा
दादा, तुमच्यावर सिंधुदुर्गवासियांनी खूप प्रेम केलंय या निवडणुकीमध्ये, त्यांच्याबद्दल काय दोन शब्द बोलाल?
होय, सिंधुदुर्गाचे लोक प्रेम करतात, आशीर्वाद देतात, योगदानही देतात, त्याचा प्रत्यय परत आणला. मी त्यांचा अतिशय ऋणी आहे. त्यांच्या उपकाराची आणि माझ्यावर जे प्रेम करतात त्याची मला तर वाटतं या आयुष्यात मी परतफेड करू शकणार नाही, एवढे उपकार त्यांचे माझ्यावर आहेत. म्हणून त्यांना सर्वांना धन्यवाद. काही एकमेव शब्द सोडतो.
दादा रखडलेला आपला रिफायनरीचा प्रकल्प आता मार्गी लागेल असं आम्ही 2024 मध्ये समजायचं का?
दादा,
हो, समजायला हरकत नाही.
काय आपल्यासमोर आता काय काय विषय,
आपण विचारलं समजायचं का, समजून जा.
म्हणजे काय रिफायनरी मार्गी लागणार आहे?
आता तुमचा प्रश्नच असा आहे, तुमचाच प्रश्न रिपीट तुम्ही विचारता.
हा,
तुम्ही बोला लागणार का? हो.
म्हणजे त्याला आता त्याला विरोध बऱ्याच जणांचा आहे ना.
विरोध मी जुमानत नाही.
अच्छा.
असले जुमानदार काय हे नाही. तोडपाणी पैसे दिले नाही म्हणून विरोध करायचा, भिकारीचा, गरिबांचा जो प्रश्न आहे तो न हाताळता आपल्याला काहीतरी दिला का म्हणजे चालू. प्रत्येक ठिकाणी तोडबाजी ती आता बंद होईल. हायवेचा कोण मध्ये येईल ना हायवेवर, तो हायवेवर आडवा टाकून पुढे जाऊ, उद्धवच्या भाषेत.
दादा,
दादा, बेरोजगारीचा प्रश्न मिटेल का सध्या?
sir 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 sir
विनायक राऊत यांना
दादा, बेरोजगारीचा जो प्रश्न आहे सध्या कोकणामध्ये, तो त्यासाठी काय तुमचे प्रयत्न असणार?
सिंधुदुर्गात
मी याच्या चौथ्या बेरोजगारीचा प्रश्न बोललो. बेकारीचा प्रश्न, इंडस्ट्री कोणती आणावी, मोठी इंडस्ट्री येणार आहे, पोषक वातावरण तयार केंद्र सरकार राज्य सरकारच्या मतीने लवकर मोठे प्रोजेक्ट आणावेत, हे माझे RATNAGIRI मोठे प्रोजेक्ट यावेत, इंडस्ट्री यावी आणि त्या लोकांचा नोकरीचा प्रश्न सुटावा, छोटे उद्योगी यावेत, हाही प्रयत्न माझा आहे.
सर, सिंधुदुर्गात आपल्याला चांगलं मतदान झालं, सिंधुदुर्गात आपल्याला चांगलं मतदान झालं, रत्नागिरीत म्हणावं तेवढं झालं नाही, याचं कारण काय असू शकतं आपण?
कारण मला माहित नाही, पण पुढच्या वेळेला ते की हे आहे ना गॅप आहे तो भरून काढू.
दादा दादा, शिवसेनेच्या बालेकिल्ल्यामध्ये कमळ फुललेलं आहे, पुन्हा काय प्रतिक्रिया असेल?
अगरबत्ती ओवाळी.
कमळ फुलला तर अगरबत्तीशिवाय दुसरा उपायच नाही. चांगली गोष्ट आहे ना, हा आनंद आहे आम्हाला बीजेपी वाल्यांना सगळ्यांना. हा घाम आहे ना, गरमीमुळे फुटलाय, बाकी काय कारण नाही आहे. तुम्ही म्हणाल बाळ माने यांना घाम आला होता वाक्यानी, असं काय नाही. सावंत आहे, बाळ माने आहे. आम्ही ऐकून घ्या, कमळ फुललंय हे आमचं सगळ्यांचं भाग्य आहे, बीजेपीचं आहे. माझ्यामध्ये 39 वर्षानंतर हा योग आलाय. आम्ही सातत्य त्याचं ठेवू. पुढच्या होणाऱ्या निवडणुकीत कमळच सगळीकडे फुललं पाहिजे.
विनायक नारायण राणेंचा 2.5 लाखांनी मतांनी त्यांनी पराभव केला, काय उत्तर असेल?
कुठे ते आहेत का? तुम्ही असतील तर सांगा मला, विचारतो मी काय झालं ते. त्यांच्या बोलणं तर घेऊ नका हो. कुठल्याही त्यांनी कधी 10 वर्षात सांगितलं का ही कामं मी केली, एवढ्या तरुणांना नोकऱ्या दिल्या, एवढे उद्योग, त्यांना विचारा ना. आता घरी बसले आहेत ना, तर विचारा उद्यापासून, नाहीतर ते आता मातोश्रीला वॉचमॅनची नोकरी मिळेल त्यांना.
सर, खासदारकीला आपण आधी तयार नव्हता, तरी पण पक्षाने आग्रह नाही सर, पक्षाने
माझा वैयक्तिक प्रश्न विचारू नये.
दादा, आता रत्नागिरीला आपण एक चांगलं शानदार कार्यालय सुरू करून रत्नागिरीकरांची सेवा करणार.
आग्रह केल्यावर सर.
अरे मी काउंटिंग पूर्ण व्हायच्या आतच काही लोकांना सांगून आलो, मला ऑफिस पाहिजे, त्वरित पा. आता इथल्या जमलेल्यानी तुमच्यासह कुठे ऑफिस असेल भाड्याने घ्यायला तयार.
दादा, काँग्रेस 100च्या आतमध्ये या ठिकाणी आलेली पाहायला मिळते.
राजेश
काँग्रेस 100च्या आत या ठिकाणी आलेला पाहायला मिळते. कसं बघता या?
कसं बघता का काँग्रेस ह्याच्यापेक्षा काय चांगलं आहे करू शकतं? कोण आहे त्यांच्यात? हे का फार मोठं नाही आहे काय, म्हणजे मोठी गोष्ट नाही आहे त्यांना. तर त्यांचं सरकार येणार नव्हतं आणि येण्या इतपत काँग्रेस की क्षमता नाही मिळवण्या, आणि त्यामुळे फक्त लोकांना आम्हाला निवडून द्या, सत्तेवर येणार आम्ही, 1 लाख रुपये महिलांना दिले, फक्त थापा. काँग्रेस सर देशात सत्ता असताना कधी 1 लाख कोणा दिले नाही, 5 पैसे दिले नाही. आता थापा आहे. हे राहुल देऊ शकतो का पैसे? खरगे मोजून देऊ शकतात, काम नाही त्यांचं.
दादा, आपण कोकणचे नेते असला तरी एक राष्ट्रीय नेते म्हणून आपल्याकडे पाहिले जातात. Maharashtra मध्ये महाविकास आघाडीने मुसंडी मारलेली आहे, त्याकडे कसे पाहता आपण?
मुसंडीला कसं देण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे ना. अपघाती एखादी गोष्ट घडली ती कायम होत नाही. यामध्ये आम्ही आत्मपरीक्षण करू, Maharashtra त का घडलं, आम्ही नेते असताना असं का घडलं, कोणत्या नेत्यामुळे घडलं, निर्णय कोणी चुकीचे, सगळ्याच आत्मपरीक्षण करू ना आणि योग्य वेळी तुम्हाला बातमी रूपात पोचू.
कधी काळी कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता, पण आज शिवसेना कोकणातून हद्दपार झाली जवळपास.
जवळपास झाली.
ह्या मागचं कारण काय दादा? कधी आपल्या जुन्या आठवणी कधी येतात काय?
कारण काय, मला जुन्या मी होतो त्या वर्चस्व होतं, वर्चस्व शब्द हे घ्या हे हेडलाईनसाठी हा, आणि मी होतो वर्चस्व, शिवसेना कोणाची हिंमत नव्हती.
Yes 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 okay.
आता उद्धव काय, उद्धवला काय बोलतात कोण बोलत नाही. एक निकामी नेता शिव्या देणारा, वात्रट बोलणारा असं त्याची आम्ही दखल घेत नाही. आम्हाला या देश, मोदींनी सांगितलं, विकसित देश बनवायचा आहे, आत्मनिर्भर भारत देश बनवायचा आहे, सुरक्षित भारत देश आणि बेकारी घालवायची, सुजलाम सुफलाम बनवायचं आहे, ते आम्ही कार्य करतो. यांची गती आमच्यात नाही. आणि आमच्या रस्त्यात आले ना तर मगाशी सांगितलं तर ओव्हरटेक कसं करायचं ते करू.
दादा, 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 प्रत्येक निकालात एक जर आपण प्रत्येक आजपर्यंत राणेंचे विजय बघितले तर त्याच्यामध्ये असं म्हटलं जातं की हा निकाल जो आहे तो मी या गोष्टीसाठी समर्पित, मात्र हा आजचा निकाल आहे हा कोणासाठी समर्पित कराल?
खासदार झाल्यावर.
तर मी समज जरा विचार करू द्या ना, असं इझी कोणाचं पण नाव घेणं बरोबर नाही. तर पक्षाचं आहे, भाजपचं, भाजपचे पुढारी पण डाव्या उजव्या बाजूला आहे, कोणाला किती बरं वाटावं म्हणून नाव सांगण्याचा मी विचार करतो.
मतदारांसाठी तूर्त मतदारांना समर्पित, मतदारांना समर्पित.
हा ठीक आहे, तुम्ही सांगता तर माझ्या सर्व.